नमस्कार, खान्देश मसाला किचन या चॅनलवरती आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. राम राम मंडळी, आज आपण करतो आहे उपवासाचे धिरडे. आषाढी एकादशी लवकरच येणार आहे, त्यानिमित्ताने हे मौसूद उपवासाचे धिरडे तुम्ही सुद्धा करून बघा. कसलीही पूर्वतयारी न करता हे धिरडे होतात. त्यासाठी इथे मी एक कप पाणी गरम करून घेतलेलं आहे. एक कप इथे भगर घेतलेली आहे. एक चमचा एवढा इथे साबुदाणा घेतलेला आहे आणि हे सर्व आपल्याला आता दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. भगरला तुम्ही अजून काय म्हणता? वरीचे तांदूळ, वरई, भगर किंवा लिटिल मिलेट, मोरधन, अजून काही नावं तुम्हाला माहिती असतील तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भगर इथे न भिजवताच आपल्याला हे धिरडे करायचे आहेत. याचं सर्व पाणी मी काढून घेतलेलं आहे. इथे आता एक कच्चा बटाटा घेतलेला आहे, त्याची साल काढून घ्यायची आहे. बटाट्याला आता कट करून घ्यायचे आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता धुवून घेतलेली भगर आपल्याला टाकून घ्यायची आहे. कापून घेतलेला बटाटा स्वच्छ पाण्याने धुवून इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे. दोन हिरव्या मिरच्या इथे घालत आहे. गरम करून घेतलेलं पाणी इथे एक कप घालायचे आहे. ज्या कपने आपण भगर घेतलेली आहे त्याच कपने इथे पाणी घालायचं आहे. चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा जिरं घालत आहे. एक चमचा इथे दही घातलेली आहे. मिक्सरला याच्या बारीक वाटून बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तयार केलेलं बॅटर आता पातेलीत काढून घेतलेलं आहे. गॅसवर इथे तवा गरम करून घेतलेला आहे. तव्यावर इथे तेल टाकून घेत आहे. तव्यावर व्यवस्थित तेल पसरून घेत आहे, जेणेकरून धिरडं तव्याला चिटकणार नाही. आता वाटून घेतलेलं बॅटर घेतलेलं आहे आणि ते तव्यावर ज्याप्रमाणे आपण डोसा पसरवतो त्याचप्रमाणे पसरून टाकायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता धिरड्याला किती छान जाळी पडलेली आहे. इथे आता थोडंसं तेल घालायचं आहे. एका साईडने मस्त भाजलं गेलं की परतून दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला मस्त असं भाजून घ्यायचं आहे.
इथे आपलं पहिलं धिरडं तयार झालेलं आहे. इथे अजून एक धिरडं मी करून दाखवत आहे. मी इथे आयरनचा तवा वापरलेला आहे म्हणून मला तेल जास्त वापरावं लागत आहे. तुम्ही जर नॉनस्टिक तवा वापरत असाल तर एवढं तेल नाही लागणार. धिरडं परतून दुसऱ्या साईडने सुद्धा मस्त असं भाजून घेतलेलं आहे. इथे धिरडे तयार आहेत. आता चटणी तयार करून घेत आहे. त्यासाठी अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. एक इथे हिरवी मिरची घातलेली आहे, चवीनुसार मीठ, थोडंसं इथे जिरे घालत आहे, एक चमचा दही घातलेला आहे, थोडंसं पाणी घालून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे चटणी तयार आहे. ही चटणी वाटीत आता काढून घेतलेली आहे. इथे चटणीला फोडणी करण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यात थोडंसं जिरं घालून फोडणी करून घेतलेली आहे. तयार आहेत उपवासाचे मौसूद असे धिरडे. इथे उपवासाची चटणीसुद्धा तयार आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.